बदनापूरच्या पाथ्रीकर कॅम्पसमध्ये प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. निर्मल क्रीडा व समाज प्रबोधन ट्रस्ट संचलित पाथ्रीकर कॅम्पसमध्ये सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. संस्थेचे संस्थापक डॉक्टर दत्ताभाऊ पाथ्रीकर यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. संस्थेचे सचिव डॉक्टर सौ एम डी पाथ्रीकर आणि अध्यक्ष डॉक्टर देवेश पाथ्रीकर यांच्या मार्गदर्शनाखाली विविध शैक्षणिक विभागांतर्फे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी विविध स्पर्धांमधील गुणवंत विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व मेडल देऊन गौरवण्यात आले. विशेष आकर्षण ठरलेल्या रस्सीखेच स्पर्धेतील विजेत्या संघांचाही सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या भित्तीपत्रकांचे उद्घाटन ट्रस्टी डॉक्टर खान नाजमा, डॉक्टर सोनाली अग्रवाल पाथ्रीकर आणि डॉक्टर एस एस शेख यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर शफी शेख यांनी केले. या सोहळ्याला प्रभारी प्राचार्य doctor Zakir Pathan, doctor Abid Shaikh, doctor Sunil Jaybhaye, doctor Pankaj Kadu, doctor Deepali Pawar, मुख्याध्यापिका निशिगंधा देशमुख यांच्यासह शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. टाइम्स ऑफ महाराष्ट्रसाठी बदनापूर प्रतिनिधी सय्यद नजाकत यांचा रिपोर्ट.